नमस्कार मंडळी, आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, अनेक जणांच्या मनात प्रश्न आहेत, अमावस्येच्या नंतर फवारणी का करावी? याला काही वैज्ञानिक कारण आहे का? का उगीच अंधश्रद्धा, पोकळ गप्पा? तुमच्या मनात प्रश्न आला असेल की आम्ही अमावस्येच्या दिवशी फवारणी करावी का? तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर मंडळी, सोयाबीन, कापूस, तूर, भाजीपाला या पिकांवर आपल्याला अळीचा प्रादुर्भाव सर्वात जास्त झालेला पाहायला मिळतो. तर सर्वप्रथम अमावस्येचा विचार केला तर या अंधाऱ्या रात्री सर्व अळीवर्गीय कीड ही पिकावर अंडी घालतात आणि 1 ते 2 दिवसात त्या अंडीतून पिल्लं यायला सुरू होतात. तर याच वेळेला तुम्ही फवारणी करावी. यामुळे तुम्हाला डबल फायदा होतो. तो कसा? तर फवारणी केल्यामुळे पहिले नर मादी कीटक मरतात आणि याचसोबत त्यांनी घातलेली अंडी किंवा लहान पिल्लं मरतात. यामुळे अमावस्येच्या नंतर 2 ते 3 दिवसांनी फवारणी केल्यामुळे कीटकांच्या 2 पिढ्या नष्ट होतात. आपण जर पौर्णिमेचा विचार केला तर अमावस्येच्या उलट असते. पौर्णिमेला कीटक अंडी घालत नाहीत. यामुळे पौर्णिमेला सहसा फवारणी शेतकऱ्याने करू नये. तुम्ही फवारणीसाठी जैविक किंवा रासायनिक कीटकनाशकांचाही वापर करू शकता. या आळी फवारणी नियोजनासाठी तुम्ही वापरू शकता 10,000 ppm Nimboli Ark, Prabal, Profex super, Prahar, Event, Ampligo या कीटकनाशकांचा वापर तुम्ही तुमच्या फवारणीत करू शकता. तसेच अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे तुमच्या पिकात पिवळेपणा कमी होण्यासाठी व फुटवे येण्यासाठी तुम्ही वापरू शकता RCF मायक्रोला किंवा 12-61-00. आणि एक विशेष सूचना, शेतकरी मंडळी, फवारणी करताना विषबाधा टाळण्यासाठी हातमोजे, तोंडाला मास्क आणि डोक्यावर कपडा बांधावा, तसेच अंगभर कपडे घालावे. या व्हिडिओत इतकंच. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.